नमस्कार, रुक्मिणी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर मी एक जोडी घेतलेली आहे, ती साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, जिरं 2 चमचा, लसूण 2 गड्डा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, मिरची पावडर 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा आणि जिरे पावडर 1 चमचा. आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एकत्र करणार आहोत. हिरवी मिरची, जिरं, लसूण वाटलेलं आपण ह्याच्यात टाकणार आहोत बेसन पीठमध्ये. बेसन पीठ 1 वाटी असेल तर तांदळाचं पीठ अर्ध वाटी घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण मावल तशी थोडे थोडे टाकणार आहोत. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही, आवश्यकता असेल त्यानंतरच पाणी लावायचं आहे. ओवा 1 चमचा घेतलेला आहे. तो ओवा चांगला हाताने असा चोळायचा आहे. चोळला म्हणजे वास छान येतो आणि तो त्याच्यात मिक्स करायचा आहे. हे बघा, मी थोडंसं पाणी टाकून त्याला मळून घेतलेलं आहे. आता आपण
असं आडवं पाहिजे होतं, असं नाही का?
गरम पाणी गॅसवरती करायला ठेवणार आहे आणि चाळणीत आपण ह्याच्या वळ्या करून उकडून घेणार आहोत.
नाही, ते नाही म्हणलं, असं नाही का, असं पाहिजे होतं. असं असतं ना, मग काय झालं असतं?
मी तेल घेतलेलं आहे, थोडंसं तेल चाळणीला लावायचं आहे, म्हणजे आपल्या वळ्या त्याला चिकटणार नाही. गॅसवर ठेवायचं आहे आणि याच्या अशा अशा वळ्या करून आपण सर्व उकडण्यासाठी ठेवणार आहोत.
हे बघा, गॅसवरती मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आपलं ते वड्या ठेवलेल्या आहेत. आता आपण 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आपण ते वाफेवरती शिजू देणार आहे आणि नंतर 5 मिनटं बारीक गॅसवरती करणार आहोत. 5 मिनटं अजून बारीक गॅसवरती होऊ द्यायचं आहे. आपले कोथिंबीर वड्या छान शिजलेल्या आहेत वाफेवरती. आता 10 मिनटं आपण त्यांना थंड होण्यासाठी ठेवून देऊया आणि 10 मिनटानंतर आपण तेलामध्ये त्यांना कट करून फ्राय करायचे आहे. हे बघा, आळूच्या वड्या थंड झालेल्या आहेत, मी कापून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवलेले आहे तेल टाकून तापण्यासाठी. तेल तापलं की आपण त्याच्यात 2-2 4-4 अशा करून वड्या तळून घेणार आहोत. हे बघा, आता आपण ह्या वड्या अशा बारीक गॅस करून छान लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे बघा, आपल्या कोथमीरच्या वड्या छान तळून झालेल्या आहेत. आता मी त्यांना काढत आहे. हे बघा, आपल्या कोथमीरच्या वड्या किती छान खमंग खुशखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पण घरी नक्की बनवा. Thank you.